तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आता जातो बिरवाडी या किल्ल्यावरती. मी आता आहे चणेरा या गावामध्ये. हे बघा, हे चणेरा आहे, इथून पुढून आहे रोड. आणि आपल्याला जो जायचा आहे ना, तर तो आहे तो बघा, तो तिथे बिरवाडीचा हा जो किल्ला आहे ना, इथे जायचं आपल्याला. हा जे आहे ना भवानी मातेचं मंदिर आहे. तर आता आपण हा रोड जो आहे ना इकडून असं जाऊन मग तिकडे आपण जाऊ. चला तर भेटू आपण डायरेक्ट किल्ल्याजवळ. तर जय शिवराय मित्रांनो, तर आज मी आलो आहे बिरवाडी या किल्ल्यावरती. रोहा तालुक्यामध्ये बिरवाडी एक गाव येतं, त्या जे गावामध्ये एक किल्ला आहे आपला महाराजांनी बांधलेला बिरवाडी किल्ला. तर आता मी उभा आहे बिरवाडीच्या किल्ल्याच्या गेटजवळ. तर बिरवाडीच्या किल्ल्याला जर तुम्हाला यायचं असेल तर रोहापासून चणेरा पहिले यावं लागतं, तर पंधरा किलोमीटर अंतर आहे. आणि चणेरामधून आतमध्ये येऊन मग हे काय पाच दोन पण दहा मिनिटामध्ये आपण वरती येतो बिरवाडीमध्ये. आणि तिथून आल्यानंतर रोड, दोन रोड येतात, गावातून एक रोड आहे आणि बाहेरून एक रोड आहे. तर रोड आहे बघा, हे असा दोन रोड आहे बघा, हा इकडून येतो आणि असं एक खालतून एक रोड आहे. इकडे दाखव रे, खालती असं एक रोड आहे. मंदिर दिसतोय, भवानी मातेचं मंदिर आहे. तर आपण जाऊया आता वरती, तर डायरेक्ट भेटूया वरती. तर मित्रांनो, मंदिराजवळ जस्ट वर पोहोचलोय. भवानी मातेचं मंदिर आहे आणि तिथे तर टेक्नॉलॉजी बघा किती पुढे गेलेली आहे. तर गावकऱ्याने सोलार पण बसवलं आहे बघा लाईटसाठी. तुम्ही हे बघा इथे अशी इन्फॉर्मेशन दिली आहे, म्हणजे एक बोर्ड लावला आहे गावकऱ्यांनी, ते खूप छान अशी इन्फॉर्मेशन दिली आहे. हे महाराजांची मूर्ती वगैरे आहे, नंतर हे दीपमाल आहे, हे टाके किती आहेत, आणि बुरुज, हौद, हे प्रवेशद्वार, शिवकालीन तोफ वगैरे आहे ना, हे पूर्ण इन्फॉर्मेशन, छानशी इन्फॉर्मेशन आपल्याला त्यांनी दिली. म्हणजे कसं की कोणाला ग काय अशी माहिती राहायला नको की म्हणजे काय राहिलं बघायचं, त्यासाठी खूप छान असं इथे त्यांनी एक बॅनर लावलेला आहे गावकऱ्यांनी. माझ्यासोबत श्रवण आहे, ते राहिलं सांगायचं. आणि हे बघा, पहिलीच तोफ आहे, पायथ्याजवळ ठेवले भवानी मातेच्या. आणि बघा हे आहे दीपमाल. आतमध्ये पहिले दर्शन घेऊया भवानी मातेचं आणि नंतर मग किल्ल्यावरती चढायला सुरुवात करू आपण आता. तर आता आपण मंदिरामध्ये आलोय. तर हे बघा किती ट्रॉफ्या जिंकल्यात, कबड्डीच्या आहेत, क्रिकेटच्या आहेत. बघा वरती पाण्यासाठी पण आहे, पण नाही बंद असेल मे बी.
हे ना मंदिराच्या पाठीमागं मी आता आहे. तर मंदिराच्या पाठीमागून बघा हा इथून वरती जाण्याचा रोड आहे. तर हे पण छान आहे वरती. बघा मंदिराचं जायला शिडी आहे, तर आपण जाऊया वरती, बघूया. तर आता आपण गडावरती जाण्यासाठी स्टार्ट केलंय. तर मित्रांनो हे बघा मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी तुम्ही गड किल्ल्यावर गेलात ना तर तुम्ही तिथे सूचना लिहिलेलीच असते. इथे पण आहे की कोणताही कचरा करायचा नाही आहे, पावित्र्य राखा, त्याच्यानंतर मद्यपान धूम्रपान असं काही करायचं नाही आहे. काही नावं पण टाकतात ना, मागच्या गोसालगडावरती आपण बघितली काही जणांनी स्वतःची नावं टाकलेली. तर तसं न काही करता तुम्ही व्यवस्थित महाराजांचा इतिहास पहा कसं काय. तर आता आपण पोहोचलोय महाराजांच्या मूर्तीजवळ. ही आहे महाराजांची मूर्ती. तर आपण आता महाराजांना मुजरा करूया आणि गड चढ चढायला सुरुवात करूया. तर मित्रांनो गड किल्ल्यावरती आल्याच्या नंतर आहे ना महाराजांच्या मूर्तीच्या तिथे तिथून म्हणजे तिथे आम्ही आता आहोत मूर्तीजवळ. तर आता कुठे म्हणजे जायचं बघा, हा इथून एक रोड आहे आणि त्या साईडून एक रोड आहे, म्हणजे तिकडून एक रोड आहे. तर एक्झॅक्टली समजत नाही इथून जायचं आहे की तिथून जायचं. आता मी तर आता दोन रोड आहेत ना, तर त्या साईडने एक रोड आहे. तर आम्ही ह्या साईडून म्हणजे महाराजांचे जी मूर्ती आहे ना त्याच्या पाठीमागच्या साईडने आम्ही आता इथून जातोय. तर हा रोड आहे ना साफ नाही आहे ना, कोण आता जास्त येत नाही, म्हणजे जे छोट छोटे जे गड किल्ले आहेत ना त्याच्यावरती जास्त कोण जात नाही. आणि जे फेमस असतं काय मला असं वाटतं हा रोड I think नाही आहे वाटतं, काय रे नाही हा रोड नाही आहे, तर आम्हाला पाठी जावं लागते. तर आता परत तिकडनं जाता आम्ही ह्या साईडने आलोय. बघा वारा पण सुटलाय अलगच. हे पाय सरतोय, तर पाय सरतोय तिथं.
पाय सरतोय. तर मित्रांनो, आपण आता मुख्य बुरुजाजवळ आहोत. हे दिसतंय तुम्हाला, हे जो बुरुज आहे मुख्य बुरुज, आणि इथं शिडी लावलेली आहे. तर मित्रांनो, छोटा महाराजांनी मंदिर बांधलं आहे, पण आम्हाला मुख्य दरवाजाजवळ जाण्याचा रोडच भेटत नाही आहे. तर आम्ही इथे मुख्य बुरुजाजवळ तर पोचलो आहे, पण रोड समजत नाही आहे कुठून जायचं ते. ह्या साईडून आहे का इकडून आहे तो बघतोय आम्ही आता
हो. हा झाड हा
व्हिडिओमध्येच बघतोय आम्ही. हां, हा झाड आहे ना, हां
हा झाड हा नाही, हा झाड हा आहे इकडं हा हा इथनं जातील ते.
ओके. चल, तर आम्हाला आता बघूया इथून जाऊया. तर रोड ही थोडीशी पायवाट वाटते, तर इथून गेलो तर मुख्य दरवाजाजवळ जाऊ आम्ही, पोचू सावकाश आहे. हे बघा, हे कसं झाडाने हे पूर्ण, आता हे दगड पूर्ण खाली आली असती तर पूर्ण झाडाने त्याला कसं घेरून ठेवलंय, हे पूर्ण सुटलंय. झाड नसताना तर पूर्ण झाडा ते आलं असते खाली. म्हणून तर निसर्गाचं रूल आहे, झाडं तोडायची नाही आहेत. आणि झाडं तोडल्यानंतर तुम्ही पा पाहताच, एक जरी पंचमहाभूतांमधला एक जरी भूत जर तापला ना, म्हणजे जर पाऊस जास्त पडला किंवा वणवा लागतो तर किती महाभयानक परिस्थिती होते तुम्हाला माहितीच आहे. तर म्हणून तुम्ही झाडं लावा, झाडे जगवा. तर रोड सापडला आहे, पण पुढे आलो ना तर हे बघा, हे झाड पडलंय मध्येच. तर हा मध्येच झाड पडलंय. आता कसं जायचं ह्याच्यातून? इथूनच आहे ना रे, इथूनच आहे श्रवणा.
हा तो पुढे रस्ता दिसतो,
तर असं आतून जाऊया आपण इथून असं. हा झाड बघा कधी कोसळलंय. वरतून आहे काय
वरतून बघायला लागेल.
बघ, पकडून जा वर, तिथे पकड पकड.
काय
हं ते छत्री दे, वरतून बघ
काय पण पुढे गेल्यावर बघायला लागेल.
बघ बघ जा. हाय काय म्हणजे. तर रोड आहे फायनली. चल, हा बघा झाड पडलंय. मुख्य द्वारच आम्हाला भेटत नाहीये, प्रत्येक ठिकाणी झाड पडलेलं आपलं आम्हाला दिसतोय. हे कुठं पोचतोय आपण राव?
त्याच्या व्हिडिओ काय ते त्यानंतर हे किल्ला आहे.
रोड भयानक आहे, म्हणजे असं माहीत समजणारच नाही. पण आता फायनली आपण पोचलो आहोत महाद्वाराजवळ. हा I think इकडून रोड आहे खालून. हा बघा मित्रांनो, आणि आम्ही दुसरीकडून आलो. हा बघ, हा रोड आहे. हे बघा, हे आहे मुख्य द्वार. आणि मुख्य द्वाराजवळ आलं ना, हे आपल्याला दोन बुरुज दिसत आहेत. निशाणी बुरुज आहे, संरक्षण बुरुज आहे. बघा, फायनली आपण पोचलोय मुख्य द्वाराजवळ. शेवाली लागली.
बघ पाणी बिणी जायला.
तर मी आता बुरुजावरती आहे. तर तुम्हाला महाराजांनी जे पण दगड म्हणजे जे जॉईन करण्याचं जे साधन होतं, तर ते कसं केलं तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, हे जे आहे ना, हे I think लोखंडी आहे. आणि ती हा एक द हा एक हे आहे आपला दगड, हा पण दगड आहे. तर त्याला जॉईंट बघ कसा केला आहे. दोन जे लोखंडी जी मोठी जी सली टाईप असतं ना, तर ते असं बसवलं आहे. आणि I think हा हे चुना जुन्या काळातलं बोलतात ना, जो गरम करून टाकायचे, तो काहीतरी असं. तर दोन टाके आहेत, घोड्याचे टाके. हे बघा, दोन टाके आहेत. ही एक टाकी आहे, हे हौद आहे. आणि तिकडे
तिकडे कोरीव काम कसं,
कोरीव काम बघा कसं केलं. आणि खोल नाही, म्हणजे पाणी आता एवढं नाही भरलं आहे. पाणी का भरलं नाही, मे बी खाली जा इथून आहे ना पाणी खाली जात असेल. तर आता आपण बॅक साईडला आलोय. तर नजारा बघा काय दिसतोय. तर मी आता बुरुजावर उभा आहे पाठीमागच्या, आणि हे इथे गावं आहेत. ही एक टाकी आहे बघा. तर
पाणी एकदम स्वच्छ आहे रे.
पाणी बघा किती शुद्ध आहे. आणि ही टाकी मोठी आहे.
त्यामुळे भारी आहे पाणी. तिकडे पुढे आहे जरा.
आणि हा पाणी गावकरी घेतात वाटतं मला वाटतं, यूज करतात पाण्याचं. हे बघा, टहलनी बुरुज आहे हे. ते स्टार्टिंगला बघा आपण हे जे इथे शिडी लावली दिसते तिथे, हां, तर तिथून आपण मागाशी आलो असं बघा, मागाशी आपण आलो इथे होतो इथे, मग इथून आपल्या रोड इथून डायरेक्ट वर नाही आलो आपण, आणि तसा तो त्या साईडने आपण पूर्ण गडाच्या साईड साईडून साईडून त्या साईडने पूर्ण त्या साईडने असं फिरून आता परत आपण इथे मेन बुरुजाजवळ आलतोय. टहलनी बुरुज आहे, तर हे टहलनी बुरुज आहे. म्हणजे नजर ठेवण्यासाठी हा महाराजांनी किल्ला बांधला होता. म्हणजे हे बघा, नजर म्हणजे काय, कुंडलिका नदी म्हणजे रोहा साईडून जे येतो तिकडनं जे जहाजं वगैरे किंवा जे काही येणार तर दुश्मन किंवा मुघल वगैरे येणार तर त्यांच्यासाठी नजर ठेवायला. आणि इकडून हा नजारा म्हणजे दुसरा बघा, जंजिरा किल्ला, रेवदंडाची खाडी बघा इकडे आहे, या साईडला आहे, तुम्हाला आता दिसणार नाही, तर पूर्ण धोका आहे. आता हे बघा समोर दिसतो हा एक बुरुज आहे. म्हणजे ह्या गडावरती एवढे बुरुज आहेत ना, प्रत्येक कोपऱ्याला बुरुज आहेत. हा बघा, म्हणून ह्याला हे ते टहालनी बुरुज वगैरे बोलतात ना. वा, तरी बघा हे इथून तुम्हाला ह्या साईडचं रेवदंडा बीच वगैरे, रेवदंडाची खाडी, मुरुड ह्या साईडला, आणि रोहा ह्या साईडला. इकडून ही जी खाडी आहे बघा, ही जी दिसते ना इकडून ही खाडी जाते अशी. तर भरपूर सारे बुरुज आहेत, व्यवस्थित पाहिजे. हा इथे पण एक नवीन दुसरा एक बुरुज आहे. म्हणजे जवळपास सात आठ बुरुजच पाहिले आम्ही. आणि आता बघा कुठे आलो, परत मुख्य द्वाराजवळ आलो, वरती आम्ही नाही गेलो. तर मित्रांनो बिरवाडी किल्ला आपण आता पूर्ण फिरून झालंय आमचं. आणि किल्ल्यावरती जास्त करून बुरुजच आहेत, भरपूर सारी बुरुज आहेत, दोन टाक्या आणि एक हौद आहे. आणि बाकीचं असं ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा लक्ष ठेवण्यासाठी महाराजांनी किल्ला बांधला होता. सिद्धीचं म्हणजे जे काही जहाज वगैरे ये जा करते त्याच्याकडे लक्ष ठेवण्यासाठी. त्याच्यानंतर मग जी काही खाडी आहे, रेवदंडा खाडी आहे, त्याच्यानंतर मग कुंडलिका नदी आहे, तिकडनं जे काही जे कोण मुघल वगैरे येणार तर तिकड पूर्ण त्यासाठी लक्ष ठेवण्यासाठी हा महाराजांनी किल्ला बांधला होता. आणि किल्ला जो हा आहे ना, आता म्हणजे जंगल झालं त्याच्यामुळं काही समजत येत नाही. म्हणजे जो कोण नवीन आला, तर आम्ही पण नवीन होतो, तर आम्हाला समजलंच नाही म्हणजे वरती कसं जायचं. पण आम्ही वाट शोधत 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 वरती आता मुख्य दरवाजावर पोहोचून आम्ही पूर्ण पूर्ण टहाळणी केली गडाची. तर आता हा हा जो आपण हा जो ट्रॅक केलेला आहे ना, जो बिरवाडीचा ट्रॅक, हा सक्सेस झालेला आहे आमचा. आणि खूप छान असं महाराजांचा इतिहास बघायला भेटला. इथे पण दरवाजापासून तुम्हाला खूप छान भेटतं. बाकीचं असं फक्त हा बुरुजच आहे. बुरुज काय होतं, बुरुज जास्त काय आहे तर ते लक्ष ठेवण्यासाठीच आहेत. म्हणजे तुम्हाला तुम्ही पाहिलं आता व्हिडिओमध्ये पाहिलंच असाल की हा गड जो आहे ना हा खूप छोटा आहे, म्हणजे कुणाला माहीत नसा, हिडन प्लेस जो बोलतात ना, हिडन फोर्ट, तर हिडन फोर्ट आहे, कुणाला माहीत नसेल जास्त आणि कोण इथं येत नाही जास्त करून. मोठमोठे जे गड आहेत तिकडेच जातात. हां, जायला पाहिजे, पण आता सध्या गर्दी पण खूप जास्त असते तिकडे, म्हणून आम्ही आता जिथे गर्दी कमी असतो पहिले तिथे जातो आणि नंतर मग एकदा पाऊस कमी झाला मग नंतर मग बाकीचे जे गड राहणार तर तिकडे आपण जाऊ आणि मग व्हिडिओ पण ते अपलोड करून तुम्ही बघा नक्की. आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर लाइक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा. धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो.